आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी विनंती करतो बिरसा ब्रिगेड पुणे जिल्हा अध्यक्ष सवीन पारदी यांना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला हा भारत देश स्वतंत्र झाला आणि हा भारत देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्याला साडेतीनशे वर्ष लढा द्यावा लागला असा अनेक इतिहासकार आपल्या पुस्तकामध्ये मांडतात परंतु मी त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की या साडेतीनशे वर्षाच्या आधी सुद्धा स्वातंत्र्य म्हणजे काय ते इथं भारतात राहणाऱ्या एकाही व्यक्तीला माहीत नव्हतं त्या व्यक्तींना स्वातंत्र्य म्हणजे काय ते शिकवणारा आदिवासी होता आणि ते लढणारा आदिवासी होता <प्लाग> हा देश स्वतंत्र करण्यासाठी या भारतामधल्या अनेक लोकांनी अनेक व्यक्तींनी त्यासाठी लढा दिला हा लढा देत असताना इंग्रजांच्या असं लक्षामध्ये आलं की हा लढा अनेक जण लढत आहेत परंतु त्यातला प्रत्येक जण हा आपल्यासाठी वाईट करणारा नाही किंवा त्यातला प्रत्येक जण हा आपल्यासाठी धोकादायक नाही इंग्रजांनी लिस्ट बनवली भारत स्वतंत्रासाठी लढत आहेत पण आपल्यासाठी धोकादायक कोणता आणि न धोकादायक असणारा कोणता आणि मग धोकादायक कोण आहेत हे ठरवल्यानंतर या धोकादायक स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या या लोकांमधून इंग्रजांसाठी धोकादायक कोण आहेत अशा व्यक्तींना इंग्रजांनी इथून उचललं आणि अंदमानमध्ये नेऊन ठेवलं या अंदमानमध्ये नेऊन ठेवल्यानंतर तिथं अनेक लोकांना अनेक लोकांना तिथं शिक्षा झाली अनेक लोकांना अंदमानला ठेवण्यात आलं परंतु त्या अंदमानला ठेवण्यात आल्यानंतर अनेक लोकांना त्या ठिकाणी असणारी जबर शिक्षा सहन झाली नाही त्या ठिकाणी अनेक हाल अपेक्षा सहन कराव्या लागतात त्या सहन झाल्या नाही अनेक त्या ठिकाणी जात सहन करावा लागतो अनेक काम करावी लागतात नको नको त्या प्रकारचा अन्याय सहन करावा लागतो आणि तो अन्याय सहन करायला नको म्हणून अनेकांनी विनंत्या अर्ज केले परंतु स्वातंत्र्यवीर तेच आहेत की ज्यांनी या हाल अपेक्षा सहन केल्या पण स्वाभिमान गहान ठेवला नाही आणि त्याच अंदमानमध्ये स्वतःच्या गळ्यामध्ये गळफास अडकवला आणि तो गळफास अडकवून या देशासाठी अंदमानमध्ये आपलं आयुष्य घालवलं ते खरे स्वातंत्र्यवीर आहेत त्यापैकीच एक स्वातंत्र्यवीर की ज्यांनी त्या अंदमान मध्ये झालेली काळ्या पाण्याची शिक्षा ताट माने स्वीकारली आणि ती स्वीकारून याच आदिवासी मधला स्वाभिमान याच आदिवासी मधला जगाला दाखवून दिला ते आद्य क्रांतिकारक रामजी भांगरे यांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो <laughs> त्याचप्रमाणे या स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज समतेचे नायक महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासींना निर्णायक विचारधारा देणारे आबा भगवान मुंडा बंडकरी राया ठाकर नाग्या कातकरी कोंड्या नवले आणि त्याचबरोबर आज ज्या भूमीमध्ये आपण जमलो आहोत की ज्यांनी आदिवासींना सुद्धा एक विचारधारा दिली ते आदरणीय गोविंद गारे साहेब या सर्व क्रांतिकारकांना मी अभिवादन करतो आजच्या या कार्यक्रमासाठी या विचार मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्वच जणांना मुख्यतः ज्यांच्यामुळं आज राघोजी भांगरेंच्या अंगातला डीएनए आणि आमच्या सारख्या आदिवासी पोरा डीएनए एक आहे याची ओळख ज्यांनी आम्हाला करून दिली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय सतीशदादा पेंधाम आणि त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला काही कारणास्तव जरी उपस्थित राहू शकले नसले तरी मला खंत वाटते की काही माणसांचा सहवास आमच्या सारख्या पोरास्वरांना मिळाला नाही परंतु ज्यांचा सहवास मिळाला नाही तो व्यक्ती किती थोर असेल हे ज्यांच्याकडे पाहून आम्हाला कळतं की ज्यांनी आजपर्यंत बिरसा ब्रिगेडचा प्रत्येक हट्ट पूर्ण केलेला आहे मला आठवत नाही आम्ही त्यांच्या दारात गेलोय आणि खाली आताना परत आलोय असे आमचे मार्गदर्शक आदरणीय देवराम मुंडे साहेब यांना सुद्धा त्याचबरोबर आज या ठिकाणी येऊन आपला अधिकार आपला हक्क मागण्यासाठी इथं येऊन स्वाभिमानाची गर्दी करणाऱ्या माझ्या स्वाभिमानी राघोजीच्या बंडखाऱ्यांना माझा स्वाभिमानाचा आत्मसन्मानाचा कडक जय आदिवासी एवढासा आवाज काढले कसर व्हायचा हक्क ना अधिकार मागाय परिषदेला आलोय आणि आवाज शिडीसारखा हा आवाज वागासारखा पाहिजे ते चूक ही झाली का आम्ही माग काही दिवसांपूर्वी शिकारीला जायचो शिकारीला म्हणजे आपल्या भाषेत पारदीला पारदीला जायचो पण आता काय झालोय आम्ही शिकारीला जायचा बंद केलाय त्यामुळे शिकारीचं नियमही आम्ही विसरून गेलो पारदीला कधी जा तुम्ही पारद का वागरी हो का हो का होती काय हा अजिबात पारद हडव्या होती काय अजिबात पारद होती जनावर उठवाय केलेल्या बस आणि ती जर फेल गेली तर जनावर वाघरीत पडत मग आता जे जा जनावर वाघरीत पडाय आले त्याच्यासाठी आवाज कसा पाहिजे जयजस्वी हा दे स्वतंत्र होऊन साधारण पंच्याहत्तर वर्षे उलटून गेली परंतु आदिवासींची एकही समस्या आजपर्यंत मुळापासून सुटली नाही एकही समस्या तुम्ही कुठेही जा आणि कोणत्याही तालुक्यामध्ये जा आदिवासींच्या समस्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी ते होत्या आजही त्या तशा धुळखात पडून आहेत कारण आदिवासींच्या समस्या आणि त्या समस्यांवर असणाऱ्या उपायांकडे ऐंशी वर्षाच्या नजरेतून पाहिलं जात एकोणीशे ऐंशी सालामध्ये आदिवासींची मुख्य समस्या काय होती तर त्या ठिकाणी जायला रस्ता आणि वीज ही एकोणीसशे ऐंशी सालातली आमच्या विकासाची व्याख्या आज ऐंशी साल उलटून एक्केचाळीस वर्ष झाली एकविसाव्या शतकामध्ये आम्ही मंगळाकडे निघालो परंतु आदिवासींच्या समस्येकडे एकोणीसशे ऐंशीच्याच नजरेतून पाहिलं जातं म्हणून आमची समस्या सुटली नाही कालही आदिवासींच्या समस्या त्याच होत्या आजही त्याच आहेत आज, आज, आज एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करताना आमची विकासाची व्याख्या रस्ता लाईट ताडपत्री पिठाची गिरणी समाज मंदिर आणि अंगणवाडीतून चार अंडी ही आजही आमच्या विकासाची व्याख्या असेल आणि हाच जर आमचा विकास समजला जात असेल आजही रस्ता लाईट स्मशानभूमी मंडप याला जर विकास म्हणायचा नाही तर कशाला विकास म्हणायचा असं आम्हाला सांगावं असं जर आमच्या सारख्या सोरांना पंधरा पंधरा वीस वीस वर्ष राजकारणात असणारी मंडळी विचारात असतील तर त्यांची स्वतःला जनाची नाही तर मनाची तरी वाटली पाहिजे आजही तुम्ही सकाळी सकाळी उठलात आणि बनकर फाट्यावरती गेलात तर त्याच बनकर फाट्यावरती तुम्हाला रोजगारासाठी पोटाची खळगी भरायला माझ्या माता भगिनी तिथं उभ्या राहिलेल्या दिसून येतील पण मला आठवत एकाही पंचवार्षिकला एकाही आमदारानं त्या बनकर फाट्यावरती येणाऱ्या आदिवासींना रोजगारासाठी मी काहीतरी करेल असं म्हणलेलं मला आठवत नाही <laughs> थोडा वेळ बनकर फाट्यावरचा विषय बाजूला ठेवू परंतु तुम्हाला सांगतो बनकर फाट्यावरती माझी आई बहीण कामाला का जाते तिला तिचं घर सांभाळायचं असतं घरात असणाऱ्या पोरालेकरांच्या पोटाची खळगी भरायची असतात परंतु त्या ठिकाणी कामाला जा मिळावं म्हणून माझ्या तिथं जाणाऱ्या आई बहिणींना अनेक प्रकारचा त्रास दिला जातो आजही त्याचा बोबटा नसेल पण कानाला ऐकू येतंय ज्या दिवशी ते समोर येईल त्या दिवशी देणाऱ्याचा आडामोडल्याशिवाय मिरसा ब्रिगेड राहणार नाही <laughs> दर पंचवार्षिकला आदिवासींच्या जीवावरती फक्त जुंजरात नाही आंबेगाव खेड मावळला न... आंबेगावला हा आदिवासींच्या जीवावरती तिथला आमदार हा आमदार होतो परंतु आमदारकीला उभं राहणाऱ्या आख्या तालुक्यापैकी त्यामध्ये येतो एकाही आमदारानं स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये मी आदिवासींसाठी हे करील असं आजपर्यंत लिहिलेलं नाही कारण या सगळ्यांची विचारधारा एकच आहे या सगळ्यांची विचारधारा एकच आहे आदिवासीनं मावळातून यायचं आणि यांचा उसकापायचा यांची खुरपणी करायची यांच्या शेंगा काढायच्या यांची टामाट खुडायची म्हणजे तो जन्मला आल्यापासून मरापर्यंत त्यानं यांच्या शेतातच काम करायचं त्याचा रोजगाराचा प्रश्न सुटला तर यांच्या शेतात वेडबिगार म्हणून कोण येणार ही आदिवासींकडे पाहण्याची विचारधारा परंतु ही विचारधारा करत असताना आज आमच्या समोर जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आज आम्हाला आदिवासी विचारधारा असणाऱ्या उमेदवाराची गरज आहे फक्त उमेदवार गरजेचा नाही त्याच्याजवळ आदिवासी विचारधारा म्हणण्याची असण्याची गरज आहे तो शिकलेला असला पाहिजे त्याला चार गोष्टी कळायला पाहिजे <laughs> खर तर मगाशीच कोणतरी म्हणलं की आज आता थांबायचं नाही शंभर टक्के थांबायचं नाही परंतु आपकी बार आदिवासी विचारधारेचा आमदार म्हणून थांबायचं नाही <laughs> तुम्ही जर आता मावळात पाहिलं तर आता मावळामध्ये बसलेल्या गणपतींना गणपतीच्या गन्पति पाया पडायला तीनही चारही तालुक्यांमध्ये पुढरेंच्या रांगा <laughs> लागलेल्या आहेत मला तर प्रश्न पडला का मागच्या वर्षी मावळात गणपती बसलो होतं का नव्हतं ह्याच वर्षी कसं गणपती दिसलं बरं गणपती दिसू द्या अरे जे आमचं नाही त्याच्या माग का पडता ज्या दिवशी आमचा गट बसतो त्या गट बसलेल्या दुर्गुबाईला तुम्ही का जात नाही गट बसलेल्या आमच्या गावातल्या देवाला का जात नाही हे ओळखून घ्या ही राजकारणाची अंडी पिल्ली ओळखून घ्या ह्या वर्षी इलेक्शन आलं म्हणून तुमच्या गावामध्ये फिरणाऱ्यांवरती लक्ष ठेवा आणि हीच विचारधारा घेऊन लढलो तर हक्क आणि अधिकार मिळू अन्यथा कालही वेडबिगार होतो आजही वेडबिगार म्हणून मरू या समाजाच्या समस्या एवढ्या आहेत का डोंगर दिसतो या किचन सेंट्रल नावाच्या पद्धतीला ती जन्माला आली तेव्हापासून आदिवासी समाजाचा आणि त्या समाजाचं काम करणाऱ्या प्रत्येक संघटनांचा या सेंट्रल किचनला विरोध आहे या सेंट्रल किचन मधून सोळा शाळांना जवळजवळ जेवण जात या जा सोळा शाळांना जेवण जेवण जातं ती शाळा काही फक्त आंबेगावमध्ये नाही आंबेगाव खेड जुन्नर आणि मावळ अशा चार तालुक्यातल्या सोळा शाळांना या सेंट्रल किचन मधून जेवण जात किचन आम्हाला नकोय मग जर आपली इच्छा आहे तर इथला एकही आमदार का सेंट्रल किचन वरती भूमिका मांडत नाही त्या सेंट्रल किचन मधून मिळ मिळणाऱ्या मलिद्यामध्ये तुम्ही सामील आहात काय कारण ज्या समाजाचं तुम्ही प्रतिनिधित्व करता तो समाज म्हणतोय ते आम्हाला नको मग आमदार का का भूमिका मांडत नाहीत सेंट्रल आमचा हो विरोध आहे नक्की तुम्ही आमदार सेंट्रल किचनची पाठराखण करायला झालाय का आदिवासींच्या समस्या सोडवायला झालाय आम्हाला पडलेला प्रश्न आहे आदिवासींच्या मतदानावरती निवडून जाणार आमदार मग तो आदिवासी असो वा बिगर आदिवासी आदिवासींचा प्रश्न विधिमंडळामध्ये मांडणे हे त्याचं काम आहे पण आंबेगाव खेड जुन्नर मावळच्या एकाही प्रतिनिधीनं आदिवासींच्या हक्काचा प्रश्न विधीमंडळात मांडलाय असं मला आठवत नाही आणि हा प्रश्न जर विधीमंडळामध्ये मांडायचा असेल तर आपकी बार विचारधारे चाच आमदार ऐरा गायरा नको <laughs> खरंतर अनेक आमदार ज्या वेळेला आदिवासींच्या स्टेजला येतात त्यावेळेला आम्ही आदिवासी आहोत आम्ही आदिवासी आहोत आदिवासींचे पंचवीस असले तरी आम्ही सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पस्तीस आहोत असं अनेक जण म्हणतात परंतु आदिवासींच्या प्रश्नासाठी लढणे हा भाग वेगळा आणि आदिवासी आदिवासी म्हणून उरबडवून घेणे हा भाग वेगळा आणि आम्हाला आमच्यासाठी लढणारा आमदार हवाय आमचे प्रश्न मांडणारा आमदार हवाय तो जर नसेल तर त्या वेळेला आम्ही आमच्या विचारधारे आमदार देऊ आदिवासी आश्रम शाळेमधल्या अनेक विद्यार्थ्यांनी जेवणामध्ये आळ्या खाल्ल्या बरं ह्या आळ्या काही फक्त आंबेगावच्या विद्यार्थ्यांनी खाल्ल्या नाहीत तर या शाळेमधून जाणाऱ्या चारही तालुक्यामधील या शाळा सोळा शाळांमधल्या आदिवासींच्या पोरांनी आळ्या खाल्ल्या या आळ्या खाल खाल्ल्यानंतर आजपर्यंत या चारही तालुक्यातला एकही आमदार त्या आळ्यांवरती बोलत नाही मग ह्या सगळ्या आमदारांची इच्छा आदिवासींनी आळ्या खावे ही आहे काय तुम्ही जर आमचं प्रतिनिधित्व करता तर आमच्या पोरांनी आळ्या खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही किचन सेंटरला कुलूप लावायला पाहिजे तुम्ही प्रतिक्रिया पण देत नाहीत आजपर्यंत तुम्ही बोललाही नाही हा देश स्वतंत्र होण्यापूर्वीपासून माझ्या आदिवासीने दुष्काळ काढला त्या दुष्काळामध्ये त्याला खायला मिळल नाही त्याने फळं खाल्ली त्यानं मध खाल्ली त्यानं कंद फुळ खाल्ली आणि वेळ पडली तेव्हा त्यानं पानं खाल्ली वेळ पडली तेव्हा त्यानं माती खाऊन जीव जगावला पण आळ्या खायला लागल्या नाही पण आज मात्र आमच्या पोरांनी आळ्या खाल्ल्या आमच्या पोरांच्या जेवणात आळ्या आमच्या पोरांच्या दुजार ताळ्या आणि ह्या आळ्यांवरती या, या चारही तालुक्यातला एकही लोकप्रतिनिधी तोंड उघडत नाही खर तर जे तोंड उघडत नाहीत त्यांची तोंड कायमची बंद करायची ताकद बिरसा ब्रिगेड मध्ये आहे फक्त सतीश दादांनी आदेश द्यावा तोंड बंद करायचं काम आपण करू म्हणजे ज्यांचा विश्वास बसत नसेल काही बिरसा ब्रिगेडची ताकद आहे तर माझी विनंती आहे त्या सगळ्यांना मागची दोन हजार एकोणीसची ची विधानसभेची निवडणूक आठवा या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आंबेगाव खेड जुन्नर मावळ दिंडोरी इगतपुरी या प्रत्येक ठिकाणच्या आमदार होण्यामध्ये बिरसा ब्रिगेडचा मोलाचा वाटा आहे आणि आम्ही केलेल्या मदतीमुळे तिथला प्रत्येक आमदार निवडून आलेला आहे त्यामुळे जर कोणाला आदिवासींच्या प्रश्नावरती बोलायला वेळ नसेल तर त्याला त्याची भरलेली वेळ दाखवायला बिरसा ब्रिगेड खंबीर आहे अरे मगाशी देवराम शेठ बोलत होते आपण असं म्हणला की आम्ही तुमच्याकडे तिकिटाची भीक मागतोय शब्द मागे घ्या शेड भीक नाही अधिकार मागतोय <प्थाँगा> भीक नाही हा अधिकार आहे आदिवासींचा जो आजपर्यंत आदिवासी मागितला नव्हता कारण आमचा तुमच्यावरती विश्वास होता आज आम्हाला माहीत झाले मागता चाळीस वर्षात आमचं वाटोळं झालंय आणि ते नीट करायला आम्ही अधिकार मागतोय भीक मागणार नाही या देशाचा मालक आहे भीक मागणार नाही मागितला तर अधिकार मागेल एकोणीसशे शहाण्णव ला आदिवासींसाठी पेसा नावाचा कायदा आला परंतु दोन हजार चौदा ला ज्या वेळेला तो महाराष्ट्रामध्ये लागू झाला तर त्यानंतर या आदिवासींच्या पेसा कायद्याला कचऱ्याचा डबा जर कोणी दाखवला असेल तर तो अनेक राजकारण्यांनी पहिल्यांदा दाखवला तर कोर्टानं आता जे काही आदेश दिलेला आहे त्या आदेशात कुठेही असं म्हणलं नाही की आदिवासींची पेसा भरती करू नये परंतु आदिवासी बेरोजगार कसा राहील याच्यासाठी इथलं सरकार सिस्टमॅटिक काम करत आहे आणि नको तो अर्थ काढून आदिवासी वरती पेसा असून सुद्धा खाली गरीब असायची वेळ आलेली आहे आज भरती होण्यासाठी किती दिवस उपोषण केलं आपण नाशिकला किती दिवस हा तीस दिवस तीस दिवसामध्ये पेसा इथं लागू होतो जुन्नरचा आमदार बोलला काय खेडचा आमदार बोलला का, का? जुन्नर मावळचा आंबेगावचा आपले प्रश्न मांडता येत नसतील तर आमदार कशाला झालेत आमची पोरात तीस दिवस उपोषणाला बसतात आणि इथं बसलेल्या आमदाराला पेसा भरतीबद्दल भूमिका मांडायला भीती वाटते पण ज्या वेळेला तुम्ही पेसामध्ये राहणाऱ्या आदिवासींकडे मताची भीक मागता त्या वेळेला याचा विचार करून या वेळेला आमच्या दारात <laughs> सत्तेमध्ये सामील होताना अनेक जण म्हणली आम्ही विकासासाठी सत्तेत सामील झालोय आदिवासींचा काय विकास केला सत्तेमध्ये राहून पेसा कायद्यासाठी आम्हाला उपोषणाला बसायची वेळ येते हा आमचा विकास आहे काय आमच्या विकासासाठी जर गेला असाल तर आमच्या विकासाचं बोला आमच्या किचन सेंट्रलचा बोला पेसा कायद्याचं बोला पण त्याच्याबद्दल बोलणं होत नाही आज या सह्याद्रीमध्ये सर्वाधिक धरण आदिवासींच्या जमिनीत आहेत आणि त्याही सह्याद्रीत सर्वाधिक धरण कोणत्या तालुक्यात आहेत झुंजरात सर्वाधिक धरण जुन्नर तालुक्यामध्ये आहेत आणि मात्र या धरणांमध्ये गेलेल्या बाबत बोलायला कोणी तयार नाही पुनर्वसनावरती बोलायला कोणी तयार नाही आमचं पाणी चालतं पण त्या पाणी ज्याच्या ज्यांनी दिलं ज्याने स्वतःच्या घरादारावरती चा डोंगर चालवला त्याची जमिनीची गोष्ट सोडवायला आमच्याकडे वेळ नाही आज या धरणामध्ये गेलेल्याला जमीन मिळाली अरे जमीन मिळाली पण वहीवाट मिळत नाही वहीवाट मिळाली तर जायला रस्ता मिळत नाही जायला रस्ता दिला तर तो काट टाकतो रस्त्यामध्ये पण हे प्रश्न सोडवायला हि तर कोणालाच टाईम नाही आजपर्यंत या धरणांचं पुनर्वसन चाळीस वर्ष उलटून गेली परंतु आजही शक्य झालं नाही का ते करण्याची इच्छा फक्त आदिवासीच आदिवास आमदार करेल बाकी कोणी करणार नाही